नमस्कार. जिल्हा परिषद मार्फत प्लॅस्टिक carates online अर्ज केले जातात. त्यासाठी जी काही ऑनलाईन करण्याची मुदत आहे ती मुदत संपलेली होती. तर अखेर त्यासाठी जी काही मुदत वाढ आहे ती मुदत वाढ करण्यात आलेली आहे. तर जे काही शेतकरी असतील त्यांना पंच्याहत्तर टक्के अनुदानावर प्लॅस्टिक carates अनुदान दिलं जातं. तर त्यासाठी जे काही ऑनलाईन अर्ज करायचे जे काही शेत शेतकरी राहिलेले आहेत त्या शेतकऱ्यांनी जे काही मुदत संपल्यामुळे अर्ज करू शकलेले नव्हते. तर अशा शेतकऱ्यांसाठी आता एकतीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत वाढवण्यात आलेली आहे. तर त्यासाठी अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील याचं संपूर्ण अपडेट आपण मागील व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल व आय बटनमध्येही दिली जाईल. तर दोन्हीपैकी एकामध्ये जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता व ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करू शकता याचा महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही पाहू शकता. परंतु ज्या काही जिल्हा परिषद मार्फत अनेक योजना राबवल्या जातात त्यांच्यासाठी जे काही मुदत वाढ आहे ती मुदत वाढ करण्यात आलेली आहे. परंतु प्रत्येक वेगवेगळ्या योजनेसाठी वेगवेगळी मुदत वाढ करण्यात आलेली आहे. तर जिल्हा परिषदच्या पोर्टलवर जाऊन तुम्ही जी काही मुदत वाढ आहे ती मुदत वाढची तारीख तुम्ही चेक करू शकता. परंतु इथे प्लॅस्टिक carates एकतीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर जे काही अर्ज करण्याची सुविधा आहे ती बंद करण्यात येणार आहे. यापुढे कुठल्याही प्रकारची मुदतवाढ करण्यात येणार नाही. तर जे कोणी शेतकरी असतील, जे ज्यांनी अर्ज केलेला नसेल त्यांनी लवकरात लवकर अर्ज करण्याची प्रक्रिया करून घ्यायची आहे. तर मंडळी, अशाच प्रकारे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण जिल्हा परिषदच्या योजना असतील, इतर शासकीय योजना असतील किंवा इतर कर्ज योजना असतील यांचं महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेत असतो. तर अशा महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मंडळी, अशाच प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.